लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत देवळी येथील वास्तव्यास असलेले एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचे त्यांना अनुभव आहे. तर ते आपल्या जीवन प्रवासातील काही अनुभव आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
आता माझं पूर्ण नाव भैयाजी मारोतराव इंगळे, राहणार आगरगावचा आहे, जन्मगाव आगरगावचा आहे आणि आता 25 वर्षापासून देवळीला राहतो.
आगरगाव, लोणी आगरगाव. बरं बरं. देवळीला वास्तव्यास आहे.
आता महाराजांचे अनुभव म्हणजे कसे आहे का, मी माझ्या शेतामध्ये ज्या वेळेला विहीर खोदली त्यावेळेला माझ्या शेतात विहिरीला एकही थेंब पाणी नव्हता.
हो. बरं.
पण त्या योगायोगा अचानक मी ते आडव्या होलची मशीन 50 फूट विहीर खोदली, 100 फूट बोर केलं तरी काळा गोटाच.
बरं.
पण योगायोगाने मी आडवी विहिरीचं होल करायसाठी मशीन मांडली. <clears throat> 3 दिवसापासून ते मशीन सुरू होती, पण पाणी लागलंच नाही.
बरं बरं.
टाकरखेडचा सप्ताह सुरू होता महाशिवरात्रीचा आणि त्या शेवटल्या दिवशी मग मी मुद्दामच म्हटलं का बाबा, म्हटलं आता त्या कामवाल्यांना पाणी लागलं का तर काहीच नाही, कसं करावं म्हणे, आमची मजुरी नाही निघत तर कसं करावं.
हां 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 हां.
मग मी म्हटलं असं करा, सप्ताह सुरू आहे लहानुजी महाराजांचा आणि एकादश आहे म्हटलं, तुम्ही बाबाजीचं नाव घेऊन तुम्ही कुठेही गिरमीट लावा, मी तुमचं नाव घरून म्हटलं नाश्त्याचं घेऊन येतो, तोपर्यंत काय व्हायचं ते पाहू म्हटलं.
हो हो. हो हो हो.
मी 1 घंट्याने पुन्हा परत गेलो तर त्यावेळेला अर्ध्या इंचीची धार सुरू झाली. मी वरून पाहिलं तर ते अर्ध्या इंची धार दिसली, त्यांचं गेलं लक्ष, ते म्हणे काकाजी पाणी लागलं म्हणे.
बर.
पण मी म्हटलं बा माझी काय गंमत करू नको म्हटलं, का ते पाणी होय का म्हटलं, तर नाही ना म्हणे.
हां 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 हां.
तर 5 मिनिटात मला 2.5 इंचीची धार मला 6 फूट अंतरावर फेकताना दिसली.
बर. सप्ताह सुरूच होता?
सप्ताह टाकरखेडचा सप्ताह सुरूच.
सुरूच. हां.
त्यावेळेस मी गोटा उचलला आणि बाजूला मांडून दिला.
हां.
मग त्यावेळेपासून मग आपण त्यांची मग दिवस आला का म्हणजे 2 दिवस कार्यक्रम करायचा पुण्यतिथीले आणि जयंतीले. पण मग शेवटी म्हटलं आणि 12 महिने कुत्रे मोजायचे. मग मी म्हटलं आपलं एवढं मोठं घर आपण बांधलो आणि ज्या गुरुदेवानं आपल्याला दिलं आपण काहीच नाही करून राहिलो.
हो हो.
मग त्यावेळेला मी त्या लहानुजी महाराजांचं मंदिर बांधकाम सुरू केलं.
बरं बरं. हां.
तर बांधकाम सुरू केलं तर मी स्वतःच बांधकाम सुरू केलं माझ्या हात असते जे शेतातच.
शेतात. बरं.
मग ते बांधकाम झालं, मग तेवढ्यात मग 15 मिनिटांनं टावर आला त्या ठिकाणी.
हो.
मग त्याचं साहित्य आपलं सिमेंट आपलं गिट्टी आपली म्हणजे प्लेटा बिटा होत्या तर त्यांच्याच कामी लागल्या आणि तिथून जे मंदिर बांधणं सुरू केलं तर मग मी 14मध्ये त्या ठिकाणी मूर्ती मांडली लहानुजी महाराज 2014मध्ये.
हो. हो. 2014मध्ये. बाप!
एक मानस मंदिरला तुकडोजी महाराजाची मूर्ती 1,51,000ची दान दिली आणि त्याच वेळेला आम्ही जे पुरवण्यातून मूर्ती आणल्या आणि ते तिथं अत्रे महाराजाच्या हाताने मी तिथं स्थापन केली.
हो. हां, हो. रामकृष्ण दादा अत्रे.
रामकृष्ण अत्रे महाराजाच्या. आणि ते प्रत्येक वेळेला दरवर्षी आमच्या तिथे येत होते.
हं, हं. असं.
त्यावेळेपासून मी महाराजांनी अत्रे महाराजांनी सांगितलं का हे मूर्ती मांडणं म्हणजे सोपं आहे म्हणे, पण त्या मूर्तीचं काहीतरी करावं लागेल म्हणे.
हो. हो. हो.
तर मग आम्ही त्यावेळेपासून संस्कार शिबिर सुरू केलं 14पासून.
बरं.
तर त्या ठिकाणी संस्कार शिबिर सुरू आहे मे महिन्यामध्ये. आणि खरंच आम्ही त्या महाराज आपल्या त्या
हो का? किती दिवसाचं राहते? 7 दिवसाचं?
शिबिर का शिबिर राहते 25 दिवसाचं.
हो. तिथे काय?
हो तिथे मुक्कामी.
मे महिन्यामध्ये.
हो, मे महिन्यामध्ये मुक्कामी.
बरं, बरं. अच्छा.
आणि 7 दिवस आम्ही रक्षाबंधनचा का कार्यक्रमही घेतो.
मग तिथे त्या शिबिरामध्ये भोले साहेब वगैरे येत असेल ना?
आले ना सुरू, एक दोनदा भोले साहेब आले. आता भोले साहेबांना माझा संपर्क सुरूच आहे.
हो काय? असं, असं. बरं.
आता प्रफुल्ल दादालाच तर मी एकदा आणतो म्हणतो इथं, पण जैतरूनच नाही राहिला.
हो, हो, हो. आणायला पाहिजे.
तर आता पाहू म्हटलं, आता एकदा <laughs> भोले दादा म्हणे एकदा आणू म्हणे आपण.
बरं, बरं. तर संस्कार शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे कसं, किती मुलं वगैरे सहभागी होतात त्याच्यात शिबिरार्थी?
हां, तर आमच्या संस्कारामध्ये आता यावर्षी मुलं होते 55, 13 मुली होत्या, 10 ते 13 वर्षाचे आणि 10 ते 18 वर्ष वयोगटाचे मला वाटते 29 मुलं होते.
असं काय? हो. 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 असं काय?
असे एकूण आमचे मुलं राहते. आणि तिथे त्यांना संगीत झालं, पहाटे 4 वाजता उठणं, 4 वाजता उठल्यापासून ध्यान प्रार्थना करणं, आपलं प्रार्थनाविधी आटोपणं आणि त्यांचं त्या त्या ध्यानाच्या महत्त्वावर, प्रार्थनेच्या महत्त्वावर त्यांच्याकडून मनोगत व्यक्त करून घेणं, म्हणजे त्यांना ते ते संस्कार जडवणं.
हो. हो. हो, ध्यान ध्यान प्रार्थना. हां, हां. हं. हो, हो. एक आदर्श व्यक्तिमत्व घडवण्याचं कार्य.
हां, त्यांना संस्काराच्या माध्यमातून आपण पुढे काय करायचं, आपण आपलं जीवन सफल कसं होईल या माध्यमातून आम्ही त्यांना व्यसनाच्या आहारी न जाता, बाकीच्या गोष्टी कोणत्या गोष्टीच्या आहारी न जाता बाहेरून मार्गदर्शक बोलवतो आणि इतर वेळी आम्ही पण सुद्धा त्यांना मार्गदर्शन करतो.
हो. बरोबर. हो. हो. बरोबर.
त्यामध्ये आम्ही मलखांब झालं, लाठीकाठी झालं, हे सुद्धा आम्ही तिथं त्यांच्याकडून करून घेत असतो, ट्रेनिंग देतो.
ट्रेनिंग देतात त्यांना. हं.
आणि त्याची मग लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा आणि पेपर्स याचे आम्ही मार्क देऊन हे प्रमाणपत्र देतो.
हं. असं का? बरं. हो.
बाहेरून ठाणेदार झाले, तहसीलदार झाले, समाजसेवक झाले, यांना आम्ही सत्काराला मोजरीचे 2-3 वर्ष आश्रमचे लोक आलेले आहेत, म्हणजे समारोपाच्या दिवशी.
बरोबर. अच्छा. हो.
अशा पद्धतीने आमचं तिथं कार्य सुरू आहे.
सुरू आहे.
बाबाजीच्या लहानुजी महाराजांच्या कृपेनंच, त्यांचीच कृपा आहे आमचं असं एक आम्ही गृहीत धरू.
प्रेरणेनं, <laughs> कृपेनं. बरोबर आहे. बाबाजीच करून घेते हे सगळं.
बस बस सगळे बाबाजीच करून घेते आणि आम्ही सगळे म्हणजे निस्वार्थी आमचं सेवा राहते.
हां, बरोबर. हो. तुम्हाला माझा एक आणखी असा प्रश्न आहे की सर्वात आधी तुमची लहानुजी बाबांच्या सेवेत रुजू होण्याचा प्रसंग कोणता?
बरं, हां, तर आता मलाच वाटते मी त्यावेळेला बाबाजी असताना दोनदा गेलो होतो 10 ते 12 वर्षाच्या दरम्यान 2 वेळ गेलो होतो वडिलासोबत.
ते सांगा. हं. बरं बरं. दर्शन झालं आहे तुमचं?
दर्शन झालं आहे माझं.
हां हां.
त्याच्यानंतर बहिणी आम्ही पुन्हा अजून गेलो होतो कुटुंबात.
म्हणजे तुमचे वडीलच भक्त होते बाबांचे?
हो, आमचे वडील जात होते ना, वडिलाच्या काळातलेच आहे ते.
अच्छा अच्छा अच्छा.
एकदा तर असा प्रसंग आला का आम्ही जे रेल्वे गाडी सुरू होती, रेल्वे गाडीमध्ये आम्ही चाललो होतो, तर बहिणी पुलगावरून, तर बहिणीनं बाहेर खिडकीच्या बाहेर डोकावून पाहिलं, तर ते बकऱ्या कटल्या त्यावेळेला ते खिडकी पडली तिच्या मानेवर, ते बाहेर डोकावत असताना.
बरं. हं. पुलगावरून. हं. बरं. बाप! हा.
मग ते आम्ही कशी ते खिडकी काढली, मग बाहेर काढलं.
हो.
मग ज्या वेळेला बाबाच्या दर्शनाला गेलो तर त्या <clears throat> बाबांनी काय सांगितलं, बरा वाचला म्हणे.
हो. हां. असं अंतर्ज्ञानी होते ना बाबा आपले.
म्हणजे म्हणजे बाबाजीला ते कळलं, बाबाजीला कळलं.
हो, कळतात, बरोबर कळतच होतं.
तेव्हापासून आम्ही जे जास्त त्यांचा, आमच्या पत्नीलाही ध्यास तोच आहे, सासूबालाही ध्यास तोच होता.
हो हो. बरोबर.
आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व त्यांच्याच म्हणजे गुरुदेवाचे म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी आणि लहानुजी महाराज या दोघांचंच आम्ही सर्व करतो.
हो. ते गुरुबंधूच आहेत ना.
हो, ते गुरुबंधू आहे, सत्यदेव बाबा, लहानुजी बाबा, तुकडोजी बाबा.
हां, बरोबर. हो, त्रयमूर्ती आहे ना त्या.
हो हो, असा आमचा महाराजांचा सहवास झालेला आहे.
हो, झालेलं आहे. आणि अजूनही तुम्ही त्याच सेवा कार्यात आहे.
नाही, त्या सेवा करतच आम्ही, मरेपर्यंत आम्ही सेवा करतच करून आलो.
बरोबर. हो. आणि दररोज तिथे मंदिरातली पूजा अर्चा वगैरे होते बाबाची?
बस बिलकुल. मी स्वतः सकाळी सुद्धा 7 वाजता गेलो तिथे, आंघोळ बिंघोळ करून इथून मी ध्यान करून जातो तिथं, पहिले पूजा करतो, दिवे लावतो, संध्याकाळी पुन्हा येताना दिवे लावतो.
हं, हं. हो. हो. असं असं. बरोबर.
दोन्ही टाईम दिवे लावणं, तिथलं सगळं व्यवस्था तिथं सगळं स्वच्छ आहे, कारण का 17-18 लाखाचं बांधकाम आहे त्या ठिकाणी.
हो. कारण का मूर्ती मांडणं सोपं आहे, जसं रामकृष्ण दादा अत्रे महाराजांनी सांगितलं तुम्हाला, मूर्ती मांडणं सोपं आहे, घरी सुद्धा मूर्ती आपल्या बसवणं सोपं आहे.
हो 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 ना, हो, नाही ना, बरोबर आहे. स्वभाव करणं कठीण आहे. हो हो, पण ते शेवट नेणं ते कठीण आहे, करणं कठीण आहे.
हा, तिचे ते सोपस्कार करणं कठीण आहे ना, आहे की नाही?
बरोबर आहे. पण तेवढं आम्ही सगळं सांभाळतो गुरुदेवाच्या कृपेनं, आणि सगळं बाबाजीच करून घेऊन राहिलेले आहे.
बरोबर. हो, बरोबर. बाबाजी करून घेऊन राहिले ना, तुमच्याकडून करून घेऊन राहिले, बरोबर.
अशी गोष्ट आहे.
आणि अजूनही बाबाजी शाश्वत आहेत.
आहेच.
रामकृष्ण आद्य रामगीताचार्य रामकृष्ण दादा बेलूरकर यांनी जे लहानुजी लीलामृत लिहिलेलं आहे त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे त्याचा बोध.
हो, लिहिलेलं. हो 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 हो, बऱ्याचशा गोष्टी स्पष्ट करून दिलेल्या आहे त्यांनी.
काय लायण्या हा वखारीत बसलेलाच आहे बा, त्याला थोडं थोडं जर तुम्ही काढलं आपल्या श्रद्धेनं तर लायण्या बाहेर येतेच.
हो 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 हो, आहेच आहेच आहे.
या पद्धतीचं लिखाण तिथे त्यांनी अतिशय सुंदर असं कवन तिथे लिहिलेलं आहे या बाबतीत.
श्रद्धा,
आणि श्रद्धा भक्ती विश्वास असला तर सगळं काही होते.
श्रद्धा, हां, श्रद्धा पाहिजे. श्रद्धा असले सर्व काही होते.
तर या चॅनलचा उद्देश लहानुजी स्वानुभव हे चॅनल गेल्या 1-1.5 वर्षापासून सुरू आहे.
हो.
आणि ज्या व्यक्तींनी लहानुजी बाबांचं दर्शन घेतलं आहे, ज्या व्यक्तींकडे वारसा हक्कानं काही अनुभव आहे किंवा आजता गायत आज जे भक्त नव्यानं भक्त आहेत आणि त्यांना स्वप्नदृष्टांत आहेत किंवा साक्षात्कार आहे, अनुभव साक्षात्कार आहे, त्यांचे अनुभव साक्षात्कार एकत्रित करणं आणि तरुण पिढीपर्यंत काय लहानुजी बाबांचा अधिकार होता, काय सामर्थ्य होतं हे कळलं पाहिजे बा, सगळ्या भक्तांना पोहोचलं पाहिजे.
हो, पोचलं पाहिजे ते.
हा एकमेव प्रामाणिक उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली.
बरोबर आहे.
आणि अलीकडेच श्री संत लहानुजी महाराज संस्थान यांनी एक भव्य दिव्य असं अत्याधुनिक प्रसादालयाचं बांधकाम हाती घेतलेलं आहे.
का बांधकाम सुरू केलेलं आहे त्यांनी. हो हो
तर या माध्यमातून मी सगळ्या लहानू भक्तांना एक असं आव्हानही करत असतो की यथाशक्ती सर्वतोपरी जसं आपण गोसेवा, अन्नदान, गुरुदक्षिणा यांना आपण सहकार्य केलं, तसंच सहकार्य बा या भव्य दिव्य कार्यक्रमालाही आपण बांधकामाला केलं पाहिजे, आहे की नाही?
हो हो बरोबर आहे. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे. हो हो हो, केलं ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही, ते करता येईल, कारण का आपल्या बाबाजीचं गुरुद्वारच आहे, करायला काय हरकत नाही.
पुढल्या पिढीच्या दृष्टिकोनातून जसं राष्ट्रसंत म्हणत होते का बाबा तर पैसे फाडून फेकत होते लहानुजी बाबा, पण राष्ट्रसंतांनी सांगितलं का बाबा बाबा हे पैसे फाडत नका जाऊ ना, याचं काम आहे ना, आपल्याला काहीतरी करावं लागेल ना.
बिलकुल बिलकुल, नाही नाही, बिलकुल बिलकुल. हो, पहिले पैसे फाडून फेकत होते. हो हो
तर तो सांगून गेला म्हणून लायण्या तसा वागला.
वा. हो हो, आहे होतेच बाबा.
लहानुजी बाबाचे असे शब्द होते आणि बाबांनी तेव्हापासून मग योग्य ठिकाणी ते विनियोग आणि त्या पद्धतीचा विनियोग सुरू आहे.
सुरू आहे, आहे बरोबर.
आणि बाबाजीचंच लक्ष आहे ना सगळ्या कार्यक्रमावर.
हो, नाही, बाबाजीचंच लक्ष आहे. हो हो हो, बिलकुल.
आपण आज बोलून राहिलो दोघं जण, तर बाबाजी लक्ष ठेवून आहे, हे तेवढंच खरं आहे.
बाबाजीचं लक्ष आहे. हो.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले, अनुभव साक्षात्कार तुमचे सांगितले आणि प्रत्यक्ष अनुभव म्हणजे विहिरीचा तर खूपच मोठा अनुभव तुम्ही सांगितला, बरोबर आहे.
नाही, माझा 100% माझी त्यांच्याचमुळे पाणी लागलं माझ्या विहिरीला.
तर त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय
समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय तुकडोजी महाराज जय
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की जय. सब संतन की जय.
जय.